नमस्कार सर्वांना, आजच्या छान छान अशा टिप्समध्ये तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज ज्या काही टिप्स मी तुम्हाला दाखवणार आहे त्यांचा तुम्हाला रोजच्या जीवनामध्ये भरपूर असा फायदा होणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं ना की नेलपेंट किंवा नखपालीस हातातून निसटते किंवा फरशीवरती ती सांडते आणि आपण त्या नखपालीसला किंवा नेल पॉलिशला जर कागदाने किंवा पेपराच्या मदतीने पुसायला गेलो तर तिचे डाग अजून पडतात आणि ती तिथे चिकटते आणि ते डाग तसेच फरशीला राहतात, फरशी खराब होते. तर ही नेल पॉलिशचे डाग काढण्याची एक ट्रिक मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर पेपराच्या मदतीने जेव्हा पण आपण पुसायला जातो त्याचे डाग असे पसरतात, ते सुकून जातात आणि तसेच राहतात, ते लगेच निघत नाही. तर ते काढण्याची एक ट्रिक म्हणजे तर बघा, जेव्हा आपण नेल पॉलिश किंवा नखपालिश फरशीवरती सांडते ना त्याच वेळी लगेचच काय करायचं आहे की आपल्या किचनमध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये असतं ते म्हणजे मीठ. तर बारीक मीठ मी इथं घेतलेलं आहे. बारीक मीठ या नखपालिशवरती किंवा नेल पॉलिश जिथे कुठे फरशीवरती सांडलेले आहे ना तिथं टाकायचं आहे आणि बोटाच्या मदतीने इथं जे काही मीठ आहे ना ते अशा पद्धतीने या नेल पॉलिशवरती फिरवून घ्यायचं आहे. बघा लगेचच नेल पॉलिश किंवा नेल पॉलिश जी काय आहे ती संपूर्ण इथे निघून गेलेली आहे, कुठंही राहिलेली नाही आहे. जेवढं काही मीठ मी ह्याच्यामध्ये टाकलं होतं मिठाला पूर्ण अशी ही चिटकून आलेली आहे आणि फरशी तुम्ही बघू शकता इथे फरशीला कुठेही डागसुद्धा राहिलेला नाही नखपालिशचा. तर मिठाच्या मदतीने म्हणजे तुम्ही घरातच असलेल्या वस्तूचा वापर करून हे नखपालिश किंवा नेल पॉलिशचे डाग काढू शकता. आणि जे काही मीठ आहे ना आपण जे पुसून काढलेलं आहे नेल पॉलिशचे डाग ती इथं पेपराच्या मदतीने अशा पद्धतीने भरून घ्यायचे आणि तुम्ही कचऱ्यामध्ये किंवा फेकून देऊ शकता. अशा पद्धतीने नखपालिश किंवा नेल पॉलिश जेव्हा फरशीवर सांडेल तर अशा पद्धतीने तुम्ही सेकंदाच्या आतमध्ये नक्कीच काढू शकता. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स सांगणार आहे. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये कपाट, साड्या, कपडे वगैरे ठेवण्यासाठी आपण कपाटाचा वापर करतो, पण बऱ्याचदा या कपाटामध्ये ना भरपूर असा कुबट वास येतो. शक्यतो सांगायला गेलं तर हिवाळ्याच्या दिवसांमध्ये आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर असा कुबट घाण वास यायला सुरुवात होते. तर त्यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आपण सर्वच घरामध्ये अगरबत्ती वापरतो, देवपूजेमध्ये जी काही अगरबत्ती वापरतो, अगरबत्तीचे रिकामे झालेले बॉक्स किंवा खोके आपण टाकून देतो. तर असे हे रिकामे झालेले खोके किंवा बॉक्स टाकून न देता कपाटामध्ये हा रिकामा बॉक्स ठेवायचा आहे. कारण अगरबत्तीच्या ह्या बॉक्समध्ये भरपूर असा सेंट सुगंध असतो आणि तो दीर्घकाळ टिकून राहतो. त्यासाठी तर कपाटामध्ये जर जागा नसेल तर कपाटाच्या दरवाजामध्ये अशा पद्धतीने ठेवून द्या आणि कपाट बंद असल्यामुळे त्या खोक्यामध्ये जेवढा काही सुगंध वास आहे ना तो कपाटामध्येच कोंडून राहतो, त्यामुळे छान असा वास देखील कपाटामध्ये येतो, कुबट वास येत नाही. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स सांगायला गेलं तर आपण प्रवासासाठी किंवा जे काही नंबरचा चष्मा असेल किंवा इतर नंबरचा चष्मा नसेलही, जर तुम्ही असे हे शोचे जे काही चष्मे आपण लावतो डोळ्यांना. तर असे हे चष्मे तुम्ही वापरत असाल तर चष्म्यांना भरपूर अशी धूळ जमा होते, त्याचबरोबर त्यांना आपले चिवट चिकट हात लागतात, त्यामुळे त्याचे डाग तसेच राहतात आणि चष्म्याची काच व्यवस्थित अशी निघत नाही. जसं की मी तुम्हाला सांगितलं बघा, नंबरचे देखील चष्मे त्याची पांढरी शुभ्र काच असते आणि ती अस्वच्छ झाली की लगेचच दिसते आणि ती स्वच्छ करण्याची, साफ करण्याची एक ट्रिक मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर यासाठी मी इथं घेतली आहे ती म्हणजे कोलगेट पावडर, ती तुम्हाला दुकानामध्ये सहज उपलब्ध होऊन जाईल. तर आजही काही ठिकाणी कोलगेट पावडर दात घासण्यासाठी वापरले जाते. तर अशा पद्धतीने कोलगेट पावडर जी आहे ना ती चष्म्यावरती अशा पद्धतीने थोडीशी टाकून घ्यायची आहे आणि चष्मे नंबरची सुद्धा तुम्ही चष्म्यावरती ही कोलगेट पावडर वापरू शकता. छान असे काच स्वच्छ होते, साफ होते, तुम्हाला लगेचच पुढे रिझल्ट बघायला मिळेल. तर ह्याच्यावरती कोलगेट पावडर थोडी थोडीशी टाकून घ्यायची आहे आणि एखाद्या पेपराच्या मदती किंवा बोटाच्याच मदतीने ही कोलगेट पावडर ह्याच्यावरती अशी पूर्ण अशी पुसून घ्यायची आहे किंवा कोलगेट पावडरच्या मदतीनेच ही काच पुसून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा खूप स्वच्छ साफ होते, अगदी क्लीन होते, तुम्हाला पाण्याने पुसण्याची गरज नाही. अशाच पद्धतीने तुम्ही फक्त कोलगेट पावडर टाकून चष्म्याची काचसुद्धा अशाच पद्धतीने पुसू शकता. नंबरचे असतील किंवा नंबरचे नसतील ते सुद्धा तुम्ही चष्मे अशाच पद्धतीने साफ स्वच्छ करू शकता. बघा अशा पद्धतीने एकदम स्वच्छ साफ झालेले आहे. आणि हे बघू शकता आपण जे काही प्रवासाला वगैरे गाडीवर वापरतो ना असे हे चष्मे यावरती सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने कोलगेट पावडर टाकून ह्यांना सुद्धा साफ स्वच्छ करू शकता. सेकंदाच्या आतमध्ये आणि घरातच असलेल्या वस्तूंचा वापर करून खूप छान छान अशा टिप्स मी तुमच्यासोबत आधी देखील शेअर केल्या आहेत, त्या देखील तुम्ही जाऊन नक्कीच बघू शकता. त्यानंतर अजून एक जाता जाता महत्त्वाची टिप्स सांगून जाते. बऱ्याच वेळा फरशीवरती तेल सांडतं आणि तेलाचा डाग तसंच राहून जातो, आपण त्याला कापडाने पुसून घेतो पण त्याचं ते डाग तसेच राहतं फरशीवरती. तर तेलाचे डाग फरशीवर न राहता ती फक्त सेकंदाच्या आतमध्ये काढण्याची एक ट्रिक मी तुम्हाला इथे सांगत आहे. तर बघा जेव्हा आपण तेल सांडेल ना फरशीवरती तर लगेचच काय करायचं आहे, इथं आपण घ्यायचं आहे मीठ, बारीक मीठ ह्याच्यावरती तेलावरती टाकून घ्यायचं आहे. आणि आता तेल जेवढं सांडलं ना तेवढ्याच क्वांटिटीमध्ये तुम्ही इथं मिठाचा वापर करायचा आहे. आणि मीठ टाकल्यानंतर ह्याच्यावरती पूर्ण बोटाच्या मदतीने संपूर्ण असं हे तेलाच्या वरती फिरवून घ्यायचं आहे. बघा बोटाच्या मदतीने कुठेही बिलकुल याच्यामध्ये फरशीवरती तेलाचे डाग राहत नाहीत. अशाच पद्धतीने व्यवस्थित असे हे तेलाचे डाग व्यवस्थित सहज निघून जातात सेकंदाच्या आतमध्ये. किंवा तुम्ही अशाच पद्धतीने जे काही संपूर्ण मीठ ह्या तेलावरती टाकलं होतं ते देखील पेपरावरती भरून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.